दादाश्रीजी, हे एवढं सोपं आहे की जर तुमच्या आयुष्यात परमगुरु किंवा सद्गुरू असतील तर ते तुमच्यासाठी सोपं करून देतील.
हं, हं. हं.
हे इतकं सोपं नाहीये मी कोण आहे हे अ, समजणं.
नाही, तेच म्हणतात जेव्हा तुम्ही हा प्रश्न करता ना, की हे सोपं नाहीये, मग तिथे ते अवघड होऊन जातं ना.
हं. आ.
तसं म्हटलं तर सोपंच आहे. आध्यात्मिक मार्ग जो आहे हा सगळ्यात सोपा मार्ग आहे, सगळ्यात. ह्याच्यापेक्षा डिफिकल्ट तुमचं मॅथ्स आहे किंवा भौतिकशास्त्र म्हणजे किंवा रसायनशास्त्र जास्तच त्याच्यापेक्षा जटिल आहे. आध्यात्मिक जी अवस्था आहे, ते अनुभव करण्यासाठी तुम्हाला विशेष काहीच करायचं नसतं, जसं मगाशी म्हटलं.
<chuckles> हं.
तुमचा संबंध तुमच्या ईश्वराबरोबर इतकंच आहे. त्याच्यातच तुम्हाला सगळं मिळतं. काही विशेष नाही करायचं. मग तो डाउट असेल तो मनाला असेल, की होईल की नाही होणार, होईल की नाही होणार, होईल की नाही होणार.
हं.
पण ते नक्कीच होणार तुमच्याबरोबर. जो तुमचे सद्गुरू आहेत, तुमचे परमगुरू जो आहेत, ते तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवतात. ते घेऊन जातात. त्यांची जबाबदारी असते ती. तुम्हाला त्याच्या बाबतीत काही म्हणजे शंका घेऊन बसायचं नाही, की भीती बाळगून ठेवायची नाहीये. ते आहेत, ते तुम्हाला घेऊन जातील. आणि अनुभव शक्य आहे. काही अवघड नाहीये. हं.